Hi, welcome back to my channel. माझ्या recipe तुम्हाला आवडत आहेत, छान छान कमेंट करतायत, त्यासाठी खूप खूप मनापासून आभार. तर आज मी तुमच्यासाठी खास recipe घेऊन आली आहे थंडीची. तर इथे मी खारीक आणि खोबरं बारीक करून आणलं आहे, 1 किलो आहे साधारण. तसे डिंक घेतलं आहे 100 ग्राम, अर्धा किलो गूळ आणि इथे बदाम घेतले आहेत पाव किलो. एक आपल्याला जायफळ लागेल, पण हे पूर्ण नाही लागणार आपल्याला. तसेच इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे अर्धा किलो आणि मखाणे घेतलेत पाव किलो, काजू घेतले आहेत मी 200 ग्राम, मनुके घेतले आहेत 100 ग्राम, त्याच्यात थोडी खसखस टाकली आहे. आणि इथे अक्रोड आणि पिस्ते घेतलेत मी 100-100 ग्राम. इथे सगळ्या बिया घेतल्या आहेत, त्याच्यात पंपकिन सीड असेल, जवस असेल, आपल्या ज्या सीड्स असतात त्या घेतल्या आहेत, त्याही खूप हेल्दी असतात आपल्या शरीरासाठी. आणि आता आपण हे सगळं भाजून घेणार आहोत तुपामध्ये. तर कढई ठेवली आहे, त्याच्यात मी ते तूप टाकलं आहे. तूप पूर्ण टाकायचं नाही आहे, जसं लागेल तसंच घ्यायचं आहे तूप आपल्याला. तर आता आपण अक्रोड भाजून घेऊयात, तसेच बदामही भाजून घेऊयात. भाजून म्हणजे परतून घ्यायचे तुपामध्ये छानपैकी असे. तसेच आपण डिंक छान फुलून घेऊयात, तो कच्चा राहता कामा नये. तसेच मनुके आणि खसखसी भाजून घेऊयात. भाजून घेतल्यामुळे त्या लाडवाला अगदी छान चव येते. तर आता इथे आपण काजू आणि पिस्तेही छान तुपात परतून घेतलेत. आता बिया परतून घेऊयात. आणि शेवटी मेन जिन्नस या लाडूमधलं ते म्हणजे मखाणे. मखाणे खूप हेल्दी असतात आणि त्याच्यात भरपूर कॅल्शियम असतं आणि ते आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहेत. त्यामुळे हा लाडू अगदी आरोग्यदायी म्हणू शकतात. लहान मुलांनी एक खाल्ला की बस, त्यांच्यासाठी सगळं मिळालं याच्यामध्ये. आणि इथे आता मी खारीक खोबरंही छान भाजून घेतलं आहे. आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घेऊन चांगले बारीक करून घेऊयात. हे बघा, आता मी बारीक करते. हे सगळं मी इथे बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण एका साईडला कढई ठेवून त्याच्यात तूप टाकलं आणि गूळ चांगला कापून घेतला. आता त्याचा पाक करूयात. पाक असा दाटसर करायचा नाही आहे, ते सगळं विरघळायचं आहे फक्त आपल्याला त्याच्यामध्ये गूळ. आणि थोडंसं पाणी ॲड करूया, जेणेकरून नुसतं जर गूळ आपण याच्यात टाकला तर ते लाडू कडक होऊ शकतात. आता गाळून घेतलेलं आहे.
आणि वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होतो. हे बघा, एकत्र करून घेतलं की लगेच वळायचे, छान असे वळले जातात. जर व्यवस्थित आपलं मिश्रण योग्य पद्धत असेल आणि सगळे जिन्नस योग्य प्रमाणात घेतले. हे बघा, लाडू इथे तयार आहेत. तर सुंदर होतात, पौष्टिक आहेत लाडू. नक्की करून पहा आणि कसे झाले होते मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, मी तुम्हाला आता दाखवते आहे, सॉफ्ट आहे, खायलाही तितकाच मस्त लागतो. नक्की करून पहा. धन्यवाद. Bye bye.